कुठे चाललात? बुद्ध विहारात का? अरे वा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आपणा सर्वांनाच ज्ञात आहे की आता वर्षावासाचा काळ सुरू आहे. तर वर्षावास म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर प्रत्येक विहारामध्ये या वर्षावासामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आपल्याही विहारात म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्ध विहारात आपण वर्षावासात विविध उपक्रम राबवित असतो आणि त्यातीलच एक उपक्रम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करणे होय. तर फक्त वाचनच नव्हे तर त्याचे संदर्भाचं स्पष्टीकरण म्हणजेच एखादा अवघड असणाऱ्या शब्दाचा किंवा वाक्यांचा अर्थ आपण उपस्थित असलेल्या उपासक किंवा उपासिका यांच्याकडून जाणून घेत असतो. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही या उपक्रमाची दिनचर्या प्रत्येक दिवसाची सुरुवात सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत होत असते. तर सकाळी सर्व उपासक उपासिका बुद्ध विहारात येऊन सर्वप्रथम संपूर्ण विहाराची स्वच्छता करतात. त्यानंतर क्षमा याचना, त्रिशरण पंचशील, भीमस्तुती इत्यादी बौद्ध धर्मातील गाथांचे पठण करून ग्रंथ वाचनाला सुरुवात करतात.
तर आपला वर्षावास सध्या चालू आहे आणि प्रत्येक वर्षीच वर्षावासाच्या कालावधीमध्ये 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या विहारामध्ये ग्रंथाचा आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत असतो. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधन ह्या बुद्ध विहारामध्ये आपण सर्व महिला जवळजवळ येत असतो, महिला उपासिका, तसेच ज्यांना वेळ असेल असे उपासक देखील येत असतात. आणि अशा पद्धतीने आपण वर्षावास 3 महिन्यांचा अशा पद्धतीने आपण साजरा करत असतो. खऱ्या अर्थानं खरं तर भिक्खू संघ जे असतात त्यांनी विहारात सर्वांना सांगायचं असतं, म्हणजे धम्माचा उपदेश वगैरे करायचा असतो, परंतु सर्वच विहारांना भिक्षू लाभत नाहीत, कारण आपल्या बौद्ध धर्माचा विस्तार जास्तीत जास्त वाढत चाललाय आणि विहार देखील खूप झाले, त्याच्यामुळे भिक्खू संघ आपल्याला सर्वांनाच लाभतील असं नाही. तर आपल्या महिला उपासिका एकदम जबाबदारीनिशी विहारात येतात. विहाराचं पावित्र्य सगळीकडे राखलं जातं, स्वच्छता केली जाते आणि त्या दरम्यान ह्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं जातं. अरहं सम्मा संबुद्धो भगवन् बुद्ध भगवंताभिवादेमि.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. वंदामि सब्बदा ओकास वंदामि भन्ते.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. गन्धगुणोपेतम् एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे पूजेमि.
तर आजचा आपला 2024 मधला वर्षावास, त्यातला आजचा 7वा दिवस आहे आणि आत्ताचं आपल्या आजचं वाचन, आजचं रोज वेगवेगळ्या आपल्या उपासिका करत असतात, तर आजचं वाचन आपलं आदरणीय उपासिका आपली
पराकाष्ठा करीत असतील. त्यासाठी तू त्यांना सहाय्य कर. त्यांना सांग की मी त्यांना सोडून आलो ते स्वर्गप्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही. घर सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये. सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरीही कालावधीने त्याला शेवट हा होतोच.
छन्न परतला.
छन्न परतला.
मालकाच्या अशा रीतीने अरण्यात गेल्याने दुःखी कष्टी झालेला छन्न मार्गात आपल्या दुःखी मनाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याचे अंतःकरण इतके जड झाले होते की जरी मोठ्या
जय भीम सर्वांना. मी प्रियंका थोरात बगाटे आजचं ग्रंथ वाचन करते. तर टॉपिकचं नाव आहे आजच्या शोकाकुल कुटुंब. खंड हा भाग पहिला, खंड पण प्रथम आहे. त्यामध्ये शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्यांना आशा वाटत होती की छन्न सिद्धार्थ गौतमांना समजावून घरी परत आणण्यास भाग पाडेल.
प्रतिज्ञा आपण करूया. जीवन सृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपण दोष असंख्य हे नष्ट करण्याची
आणि तसेच ग्रंथ वाचन झाल्यानंतर सर्व उपासक उपासिका 10 मिनिटांची ध्यान साधना व मंगलमैत्री करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वर्षावासाच्या काळात आपल्या विहारातील उपासक आणि उपासिका अष्टशिलांचं पालन करून उपोसथ व्रत धारण करतात आणि आपल्या सद्गुणांचा पाया मजबूत करतात. त्याचप्रमाणे येथील उपासक आणि उपासिका याच काळामध्ये विहाराच्या परिसरामध्ये इतरत्र श्रमदान करत असतात, जसे की झाडं लावणं, गवत काढणं, झाडांना पाणी देणं इत्यादी श्रमदान करत असतात. तर अशा प्रकारे प्रत्येक दिवसाची दिनचर्या वर्षावासाच्या काळात आपल्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्ध विहारामध्ये होत असते. तर आपणही आपल्या बुद्ध विहारामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवित आहात की नाही हे आपल्या प्रतिक्रियेतून नक्की कळवा व आपल्या बुद्ध विहाराचे नाव सांगायला विसरू नका. आणि जरी हे उपक्रम आपण राबवत नसाल तरी आजपासून नक्की सुरुवात करा, कारण अशाच प्रकारचे विविध उपक्रम विहारात राबवून बाबासाहेबांना अपेक्षित असणारा आदर्श बौद्ध समाज घडण्याचा आपण प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.